कलम से तुझको लिखी रोज पाती, कैसे बताऊं किस किस तरह से पल पल मुझे तू सताती। तेरे ही सपने लेकर के सोया, तेरी ही यादों में जागा, तेरे ख्यालों में उलझा रहा, जैसे कि माला में धागा।
किती सुंदर नजारा आहे. असं वाटतं आपण फॉरेन कंट्रीमध्ये चाललो आहे.
बादल बिजली चंदन पानी जैसा
दिवसेंदिवस निसर्गाचा ऱ्हास होऊन सिमेंटचे जंगल उभं राहत आहेत. दिसायला सुंदर आहे, परंतु निसर्ग आपल्यावर कोपून आपल्याला योग्य ती जागा दाखवण्याचं काम निसर्ग नेहमीच करत असतो.
होगा कई बार। हाँ इतना मधुर इतना मधुर तेरा मेरा
मित्रांनो, मी आज पेन येथे जायला निघालेलो आहे. बघूया रस्ता प्रवासामध्ये आपला रस्ता किती सुंदर राहिलेला आहे. एकदम खराब झालेला आहे. नॅशनल हायवे सुद्धा त्याचा अपवाद राहिलेला नाही. पनवेल पुणे रस्त्यावरचा पळस्पेचा बायपास सुद्धा एकदम अत्यंत दयनीय अवस्था आहे. Very bad condition. गाडी चालवणेच मुश्किल आहे. जणू काय रस्त्यामध्ये डोंगरच तयार झालेले आहेत आणि हे मोठे मोठे खड्डे.
की वीणा
खूप कठीण गोष्ट आहे.
गीतांजलि तू, मन की गली में महके जो हरदम, ऐसी जूही की कली तू। छोटा सफर हो लंबा सफर हो, सूनी डगर हो या मेला, याद आए मन हो जाए भीड़ के बीच अकेला।
खड्डे खूप डीमार्ट आले इकडे.
हाँ बादल बिजली चंदन पानी जैसा अपना प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार। हाँ इतना मधुर इतना मधुर तेरा मेरा प्यार, लेना होगा जन्म हमें कई कई बार।
हा खड्डा बघा किती मोठा आहे, तळच आहे जणू काही. खूप बेकार अवस्था आहे. आता केलं.
आता मी शिरढोण गावाजवळ आलेलो आहे. शिरढोणमध्ये अनेक प्रकारचे हॉटेल्स पाहायला मिळत आहेत. खूप सुंदर आहे. अरे बापरे, मध्येच चालवते गाडी, साईडने तर चालवायचं ना. साई एकवीरा, बरेच नवीन नवीन हॉटेल्स तयार झालेले आहेत. पाऊस पडल्यावर आणि ढगांचे आच्छादन असल्यामुळं खूप छान नजारा दिसतोय. निसर्गाने कोकण समृद्ध आहे आणि ते समृद्ध पण जपायला पाहिजे. बघूया काही वर्षात काय होतं ते. Sai Leela, Krantiveer lodging, Nakhwa famous hotel Nakhwa, Joshi Vadewale. आणि आपण आलोय आता शिरढोणला. शिरढोण हे माझ्या आजीचं गाव आहे, माझ्या वडिलांचा आजोळ. आता शिरढोण लेफ्ट साईडला दिसतात शिरढोणमधल्या <coughs> बस स्टॉपमधले बस स्टॉप आणि शिरढोणमधलं आद्य क्रांतीवीर वासुदेव बलवंत फडके यांचं स्मारक, त्याच्या बाजूलाच असलेला प्रसिद्ध जय मल्हार धाबा, त्यासमोर कैलास भवन आणि लेफ्ट साईडलाच सी एन जीचा.
खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को खिलते हैं गुल यहाँ, खिल के बिखरने को मिलते हैं दिल यहाँ, मिल के बिछड़ने को खिलते हैं गुल यहाँ। कल रहे ना रहे मौसम ये प्यार का, कल रुके ना रुके ढोला बहार का। कल रहे ना रहे मौसम ये प्यार का, कल रुके ना रुके ढोला बहार का, चार पल मिले जो आज प्यार में गुजार दे, खिलते हैं गुल यहाँ खिल के बिखरने को, खिलते हैं गुल यहाँ। हो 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 हाँ, झीलों के होठों पर मेघों का राग है, फूलों के सीने में ठंडी ठंडी आग है। झीलों के होठों पर मेघों का राग है, फूलों के सीने में ठंडी ठंडी आग है। दिल के आईने में तू ये समा उतार ले, खिलते हैं गुल यहाँ खिल के बिखरने।
मेन ठिकाण कर्नाळा पक्षी अभयारण्य, कर्नाळा बर्ड सँच्युरी, आठशे मीटर च्या पुढे लेफ्ट साईडला त्याचा फाटा आहे, तिथून आपण खाली उतरू शकतो. अपघाती क्षेत्र, अपघात क्षेत्र. इथे अनेक प्रकारची माकडे आहेत, खूप लहान मोठी. लोकांना कितीही वेळा सांगितले, आता आपल्याला दिसत आहेत बघा कडेला, त्या रेलिंगवर सेफ्टीसाठी त्यांना रेलिंग केले, त्या रेलिंगवर खूप माकडे आहेत, लहान पिल्लं आहेत, माकडे आहेत. लोकांना खूप वेळ सांगून सुद्धा लोक ऐकत नाही आहेत. लहान लहान पिल्लांना खायला घालतात आणि मग ते रस्त्यावर येतात आणि मग त्यांचं ॲक्सिडेंट होतं. हे खूप वाईट गोष्ट आहे. लोकांना विनंती आहे, त्यांना निसर्गात जगू द्या, त्याला आयतं बनवू नका. आता डाव्या साईडला आपल्याला कर्नाळा अभयारण्य दिसतोय आणि वरती त्याला नेटनी क्रॉसिंग करायसाठी ठेवलेलं आहे. हे बाजूला घनदाट अभयारण्याचं जंगल आहे, कर्नाळा अभयारण्य. खूप लोक येतात ट्रिपला. आता इकडनं आपण बाहेर पडू शकतो जेव्हा आतमध्ये गेल्यानंतर. खूप वर्ष झाले गेलो नाही. पावसाचे पुन्हा सततधार सुरू झाले, जोरात पाऊस सुरू झालेला आहे. आपण हळूहळू जाऊया, काही घाई नाही आपल्याला. अतिशय सुंदर नजारा. दोन्ही साईडने हिरवी नेट्स केल्यामुळं छान वाटतं, पक्ष्यांनाही त्रास कमी होत असेल. इथे स्पीड ब्रेकर दिलेला आहे.
दीवाना लेके आया है दिल का तराना, दीवाना लेके आया है दिल का तराना। देखो कहीं यारो ठुकरा न देना मेरा नजराना, दीवाना लेके आया है दिल का तराना, दीवाना लेके आया है दिल का तराना।
दिसेल. अनेक लोक इथे येत असतात विसावा रिसॉर्टमध्ये. फेमस रिसॉर्ट आहे. आजूबाजूला अनेक छोटी मोठी रिसॉर्ट आहेत.
आज का दिन है कितना सुहाना, झूम रहा प्यार मेरा हो, पूरी हो दिल की सारी मुरादें, खुश रहे यार मेरा। हो चांद सा जीवन साथी मुबारक, जीवन में आना, दीवाना लेके आया है दिल का तराना, दीवाना लेके आया है दिल का तराना।
विसावा रिसॉर्ट सेंटर. अतिशय छान झाडं लावले, छान नर्सरी, गो ग्रीन.
अपने भी हैं कुछ ख्वाब अधूरे, कौन अब गिने कितने।
आपल्याला लेफ्ट साईडला तारागाव लागलेलं आहे. तारागावामध्ये सुद्धा बायपास केलं आहे म्हणून बरं झालं, स्थानिक लोकांचा जीव तरी वाचला, नाही तर पूर्वी खूप ॲक्सिडेंट होत होते.
हाय सच तो ये है मेरे दोस्त के सपने ही है मेरे अपने।
दोन मंदिर आहेत, त्या मंदिराला बाजूला जिल्हा परिषद शाळा, अतिशय सुंदर आणि टुमदार अशी शाळा आहे.
हो उसकी खुशी अब मेरी खुशी है, है दिल दीवाना, दीवाना लेके आया है दिल का तराना, दीवाना लेके आया है दिल का तराना। देखो कहीं यारो ठुकरा न देना मेरा नजराना, दीवाना लेके आया है।